नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज आपल्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे हुमणी एकात्मिक नियंत्रण. आज आपण पाहतो प्रामुख्याने ऊस लागवड क्षेत्रामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आढळून येत आहे आणि या हुमणीमुळे कित्येक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. जर ह्या हुमणीला किंवा हुमणीचे नियंत्रण करायचे असेल, अटकाव घालायचा असेल तर एकात्मिक नियंत्रणाशिवाय दुसरा चांगला असा पर्याय नाही. एकात्मिक नियंत्रण सर्वांनी मिळून जर केलं तर नक्कीच आपण हुमणी या किडीचा बंदोबस्त करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, चला बघूयात या हुमणीचं एकात्मिक नियंत्रण कशा प्रकारे करता येईल. या फोटोमध्ये आपण पाहू शकतो हुमणीचा अळी अवस्था आणि भुंगेरा किंवा भुंगा अवस्था, ॲडल्ट स्टेज आपण बघू शकतो. ही अळी अवस्था प्रामुख्याने जी काही आपली ऊसासारखी पिके आहेत यांना अतिशय धोकादायक आहे. या अळी अवस्था जमिनीमध्ये राहून पिकाची मुळे खाऊन टाकते आणि त्यामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन पिके आडवी तिडवी पडतात आणि मरून जातात. तर भुंगेरा अवस्था फक्त मिलनाच्या वेळी किंवा वळवाचा पाऊस पडल्यानंतर किंवा मान्सूनचा पहिला पाऊस पडल्यानंतर जमिनीतून मिलनाच्या वेळी बाहेर येतात आणि प्रामुख्याने लिंब, बाभुळ, सुबाभुळ किंवा इतर जंगली झाडांचा पाला खाऊन ते परत सकाळी सूर्योदयापूर्वी मातीमध्ये जाऊन बसतात. यांची नॉक्चुर्नल हॅबिट आहे, म्हणजे ते रात्रीच्या वेळी बाहेर पडतात आणि सूर्योदयापूर्वी परत जमिनीमध्ये जातात. प्रामुख्याने सर्व अवस्था या अळीच्या ह्या मातीमध्येच पार पडतात. चला तर मग बघूयात या अतिशय त्रासदायक, धोकादायक हुमणी या किडीचं एकात्मिक नियंत्रण कसं करायचं.
हुमणी नियंत्रणाचे एकात्मिक उपाय: जमिनीची खोलवर नांगरट करावी. जमिनीची खोलवर नांगरट केल्यामुळे जमिनीमधील अळ्या किंवा अळ्यांचे कोश किंवा अंडी ही उघडी पडतील आणि उघडी पडल्यानंतर जे काही पक्षी असतील ते पक्षी त्या अळ्या, कोश किंवा अंडी टिपून खातील किंवा सूर्यप्रकाशामुळे सुद्धा बऱ्यापैकी अंड्यांचा नाश होण्यास मदत होते. नंतर आंतरमशागतीच्या वेळेस अळ्या गोळा करून नष्ट कराव्यात. पक्ष्यांना खाल्ल्यानंतर सुद्धा समजा बगळे, कावळे, साळुंकी किंवा कोतवाल यांसारखे पक्षी या अळ्या, अंडी आणि कोश टिपून खातात. पण यांनी खाल्ल्यानंतर सुद्धा ज्या काही अळ्या आपल्याला दिसणार आहेत किंवा कोश आपल्याला दिसणार आहेत ते गोळा करून ते नष्ट करायचे आहेत. नंतर पिकास जास्तीचे पाणी देणे. आपण एखादं पीक केलं आणि तिथे जर प्रादुर्भाव असेल तर त्या पिकाला जास्त पाणी दिल्यानंतर त्या जमिनीखालील अळ्या किंवा कोश किंवा अंडी, प्रामुख्याने अळ्या ह्या गुदमरून मरतील. त्यामुळे पिकास आवश्यकतेपेक्षा थोडंसं जास्त पाणी द्यायचं आहे आणि पाणी त्या शेतामध्ये साचून कसं राहील याकडे थोडंसं लक्ष द्यावयाचं आहे. नंतर हुमणीग्रस्त शेतातील रोपे उपटावीत व मुळाशेजारील अळ्या गोळा करून नष्ट कराव्यात. तर हुमणीग्रस्त शेतातील रोपे ही कोमेजलेली, सुकलेली आपणास लक्षात येतात. ती रोपे आपण उपटायची आहेत आणि व्यवस्थित त्या रोपाच्या मुळाशेजारी जर आपण बघितलं तर बऱ्याचशा हुमणीच्या अळ्या किंवा व्हाईट ग्रब्स आपल्याला सापडणार आहेत. त्या अळ्या सर्व गोळा करून नष्ट करायच्या आहेत. भुंगेरे गोळा करून रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून मारावेत. आता वळवाचा पहिला पाऊस पडल्यानंतर किंवा मान्सूनचा पहिला पाऊस पडल्यानंतर प्रामुख्याने या हुमणीचे भुंगेरे जमिनीतून रात्रीच्या वेळी बाहेर पडतात आणि ते लिंबाचा, बाबळीचा, सुबाबळीचा किंवा इतर जंगली झाडांचा पाला खाऊन मिलन झाल्यानंतर ते परत सकाळी सूर्योदयापूर्वी जमिनीत जातात. आपण जर बाबळीच्या किंवा लिंबाच्या झाडाखाली व्यवस्थित जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला छिद्रे पाडलेलं आढळून येतात. जर अशी छिद्रे आपल्याला दिसली तर त्या ठिकाणी आपण रासायनिक कीटकनाशकांची फवारणी घेऊन सुद्धा त्याचं नियंत्रण करू शकतो. तर असे भुंगेरे जेव्हा लिंबाच्या किंवा बाबळीच्या झाडावरती झाडपाला खाण्यासाठी येतात त्यावेळेस ते भुंगेरे आपण फांद्या हलवून खाली पाडून गोळा करून त्यांचा आपण ते नष्ट करू शकतो किंवा संध्याकाळी लाईट ट्रॅप, लाईटचा सापळा, प्रकाश सापळा वापरून सुद्धा आपण हे भुंगेरे गोळा करू शकतो. लाईटकडे हे भुंगेरे आकर्षित होतात आणि हे सर्व भुंगे किंवा भुंगेरे आपण गोळा करून नष्ट करू शकतो. नंतर पीक फेरपालट करावा. पिकांमध्ये फेरपालट जर केला तर नक्कीच कुठल्याही किडीच्या नियंत्रणास त्याची मदत होते, कारण एकच पीक होस्ट ज्या पिकावरती ती अळी किंवा त्या अळीचं जे मुख्य पीक खाद्य म्हणून असतं तेच तेच पीक आपण परत परत जर घेत राहिलो तर त्या हुमणी या किडीची पिढी तेथे चांगली पोसली जाते आणि तिचं नियंत्रण करणं अशक्यप्राय होतं. म्हणून पीक फेरपालट हा अतिशय महत्त्वाचा नियंत्रणाचा, प्रभावी नियंत्रणाचा एक उपाय म्हणता येईल. नंतर सापळा पिकाचा वापर करावा. उदाहरणार्थ भुईमुग, ताग. भुईमुगाच्या पिकामध्ये किंवा तागाच्या पिकामध्ये प्रामुख्याने ही अळी किंवा हुमणी आढळून येते. तर मुख्य पिकामध्ये आपण या पिकांचा सापळा पीक म्हणून जर वापर केला तर नक्कीच ज्यावेळेस त्या अळ्या ह्या पिकाकडे आकर्षित होणार आहेत आणि या पिकांच्या मुळांवरती त्या खाणार आहेत, मुळे खाणार आहेत, त्यावेळी ते भुईमुग किंवा ताग पीक कोमेजून सुकून जाईल. अशा वेळी ते पीक आपण भुईमुग किंवा ताग तिथून उपटून ते नष्ट करायचं आहे आणि मुळाशेजारी जेवढ्या काही अळ्या आपल्याला सापडतील त्या गोळा करून नष्ट करायच्या आहेत. नंतर शेणखत, एक गाडी शेणखतात 1 किलो 3G carbofuran मिसळणे. आता अळीमध्ये, हुमणीच्या अळीमध्ये जी सुरुवातीची अवस्था असते ती प्रामुख्याने न कुजलेल्या शेणखतावरती पोसत असते आणि बऱ्याचदा आपण बघतो शेणखत जर कुजलेलं नसेल चांगलं तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती हुमणी आपल्याला सापडते.
उकिरडा किंवा शेणखत टाकण्याची जी जागा असते त्या शेणखताच्या ढिगाऱ्यावरती किंवा उकिरड्यावरती शेणखत भरत असताना बऱ्याचदा आपल्याला हुमणीच्या अळ्या सापडतात. तर अशा वेळी जेव्हा आपण शेणखत भरणार आहोत त्यावेळी एका गाडीमध्ये सर्वसाधारणपणे 1 किलो 3G carbofuran मिसळायचं आहे, जेणेकरून आपल्याला हुमणी अळीचं नियंत्रण करणं सुलभ होईल. आणि चांगलं कुजलेलं शेणखत जर वापरलं तर नक्कीच हुमणीच्या किडीचं नियंत्रण करणं आपणास सुलभ जाईल. नंतर मेटरायझियम ॲनिसोप्ली ही बुरशी 110 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारली असता किंवा ठिबक सिंचनाद्वारे सोडली असता चांगल्या प्रकारे हुमणी किडीचं नियंत्रण झाल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. एक जैविक नियंत्रणाचा उपाय आणि प्रभावी उपाय म्हणून आपण मेटरायझियम ॲनिसोप्ली ही बुरशी वापरू शकतो. स्प्रे घेतल्यानंतर ही बुरशी त्या हुमणीच्या अळीच्या शरीरावरती वाढते आणि नंतर ती त्याला मारून टाकते. अशा प्रकारे आपण एकंदरीत पाहिलं तर अतिशय प्रभावी उपाय म्हणून मेट्रायझियम ॲनिसोप्ली बुरशीचा वापर हुमणी नियंत्रणासाठी करता येईल. नंतर निंबोळी पेंड 50 किलो प्रति हेक्टरी. प्रतिबंधक उपायांमध्ये याचा उल्लेख करावा लागेल. हेक्टरी 50 किलो निंबोळी पेंड आपण जर वापरली तर निंबोळी पेंडीमध्ये असलेल्या कडवटपणामुळे हुमणीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होणार नाही किंवा तो प्रादुर्भाव होण्यास अटकाव निर्माण होईल. नंतर रासायनिक उपायांमध्ये कार्बोफ्युरॉन 3% दाणेदार किंवा फिप्रोनिल 0.3% दाणेदार 33 किलो प्रति हेक्टरी टाकायचं आहे किंवा वापरायचं आहे. क्लोरोपायरिफॉस दाणेदार 10 किलो प्रति हेक्टरी वापरल्यानंतरही चांगले रिझल्ट्स किंवा चांगल्या प्रकारे नियंत्रण झाल्याचं आढळून आलेलं आहे. तसंच फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% WG प्रति हेक्टरी 500 ग्रॅम 1250 लिटर पाण्यात मिसळून लागवडीच्या ओळीत सोडावे किंवा आळवणी करावी. सोडल्यानंतर याचा चांगल्या प्रकारे हुमणीवरती परिणाम झाल्याचं आढळून आलेलं आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्र, आपण हुमणी किडीचं एकात्मिक व्यवस्थापन केलं तर नक्कीच हुमणी किडीचा प्रादुर्भाव आपण रोखू शकतो आणि हुमणी कीड ही नियंत्रणात येऊ शकते. परंतु जर एखाद्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर जर प्रादुर्भाव झालेला असेल तर सर्वांनी मिळून एकात्मिक व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर आणि तरच आपण सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात मोठ्या प्रमाणावरती हजारो हेक्टर शेतीवरती हुमणीचा प्रादुर्भाव आढळून येतो. पण अशा ठिकाणी आपण एकात्मिक व्यवस्थापन सर्वांनी मिळून जर केलं तर नक्कीच या हुमणी किडीच्या प्रादुर्भावास अटकाव निर्माण होऊन आपण या हुमणी किडीचा बंदोबस्त अतिशय योग्यरित्या करू शकतो. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.